नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय की सोलापूरमध्ये मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी मिटिंग घ्यायला गेले आणि सभा घेऊन बसले आणि त्या सभेमधून त्यांनी जी डरकाळी फोडली ना की मान काटली तरी मी आता मागं हटणार नाही, मला राजकारणाशी काहीही संबंध नाही आहे, मला फक्त मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून द्यायचं आहे, हाच माझा उद्देश आहे आणि याचसाठी माझा लढा आहे. या लढ्यामध्ये तुम्ही कितीही मला भीती घातलात, तुम्ही माझ्यावर कितीही दबाव आणलात, कितीही माझ्या चौकशा केलात, मला अटक जरी केली तरी मी मागं सरकणार नाही. मी माझ्या समाजासाठी आरक्षणाचा लढा लढणार आहे. आणि आपण पाहतोय की त्यांनी या दोन तीन दिवसामध्ये मिटिंगा घ्यायला सुरुवात केलेल्या आहेत. हे संवाद दौरे जे आहेत पुन्हा एकदा चालू केलेले आहेत. या संवाद दौऱ्याच्या माध्यमातून ते सरकार कशा पद्धतीनं कूटनीती करत आहे, कारण त्यांना हे जाणीव झालेली आहे, त्यांना त्यांनी स्पष्टपणे ते सांगतायत सुद्धा सभेच्या माध्यमातून की सरकार कशा पद्धतीने सरकारला वाटतंय की सरकार आणि मराठा समाज जो आहे यांच्यामध्ये जो अडथळा जो आहे तो मनोज जरांगे पाटील कुठेतरी वाटतोय. याला कारण म्हणजे आम्ही दहा टक्के आरक्षण देऊनसुद्धा मरो मराठा समाजानं कुठेही गुलाल उधळला नाही किंवा आनंद साजरा केला नाही. ही गोष्ट जी आहे ही गोष्ट या सरकारच्या जिवारी लागलेली आहे. ही गोष्ट या सरकारच्या जिवारी लागलेली आहे. आपण पाहतोय की जळगावमध्ये नरेंद्र मोदी सभा घेतात, सगळी शासकीय यंत्रणा त्या ठिकाणी लावली जाते, परंतु खुर्च्या रिकाम्या राहतात. ही गोष्ट या सरकारच्या जिवारी लागलेली आहे आणि म्हणून आपण पाहतोय की हे सरकार एस आय टीच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचं किंवा त्यांना अटक करण्याचं किंवा त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न जो करत आहे, याची जाणीव जो आहे या संवाद दौऱ्याच्या या मिटिंगाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील लोकांपर्यंत पोहोचत आहेत की काय वस्तुस्थिती आहे आणि आपल्याला काय करायला हवं आहे. हा संदेशसुद्धा देत आहे की पुन्हा एकदा प्रचंड मोठी सभा घेण्याची सुद्धा गरज पडली तर तुम्ही सगळ्यांनी येण्याची गरज आहे, कारण का ही ताकद जी आहे, मी जे काही करतोय त्याच्या पाठीमागं तुमची ताकद आहे म्हणून मी हे सगळं करतोय, याचं वर्णनसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. मुळात म्हणजे वेळोवेळी आपण पाहतोय की वेगवेगळे नेते विचारतात, काही माध्यमं विचारतात, काही तज्ज्ञ विचारतात की या मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं नेमकं कोण आहे, कोणती अशी अदृश्य शक्ती आहे जी मनोज जरांगे पाटलांना हे कृत्य करायला लावते. तर याचं उत्तर आज तुम्हाला कळालं असेल या सोलापूरच्या सभेमध्ये किंवा महाराष्ट्रातल्या सर्व मराठा समाजाच्या प्रतिक्रियातून की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं जी आहे, जी अदृश्य शक्ती आहे ती म्हणजे मराठा समाजाची ताकद आहे, हे लक्षात घ्या. आणि ही ताकद जोपर्यंत मनोज जरांगे पाटील आरक्षण जो लढा आहे तो जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत तिथून त्यांच्यासोबत लढत असताना तुम्हाला पाहायला मिळेल. हेच या म्हणजे इथल्या सभेमधून आपल्याला पाहायला मिळालं. आणि या संवाद यात्रांच्या माध्यमातून आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील जे आहे पूर्ण महाराष्ट्रभर फिरून या सरकारच्या या षडयंत्राच्या विरोधात जनजागृती करतील. कारण का त्यांनी सांगितलेलं आहे की हे दहा टक्के आरक्षण कशा पद्धतीनं दिलं, एकीकडे द्यायचं आणि एकीकडे सदावर्तेसारखा माणूस उभा करायचा आणि ते हिरावून घ्यायचं. ते आरक्षण असं द्यायचं, आपण पाहतो अठ्ठावीस टक्के जर तुम्ही संख्या सांगताय तर तुम्ही चौदा टक्के न देता दहा टक्के देताय, तेही ओबीसीच्या बाहेरचं पन्नास टक्केच्या बाहेरचं देताय. त्याच्यामध्ये कुठल्याही सोयी सुविधा जे मेडिकल किंवा शैक्षणिक सुविधा ज्या आहेत त्या कुठल्याही लागू होत नाही आहेत. अशा पद्धतीचं तुम्ही आरक्षण लागू करताय. हे सगळं चित्र जे आहे ते उघड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मनोज जरांगे पाटील करतायत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यायालयाने सुद्धा या सरकारला जेव्हा विचारलेला आहे, आपण काल परवा पाहिलं की न्यायालयामध्ये सरकार म्हणजे न्यायालयानं सरकारला ज्या विचारलेलं आहे की तुम्ही पण म्हणजे हे जे आहे ओबीसी जर मराठा समाज मागास आहे, तुम्ही जे आरक्षण देता दहा टक्के, मग हे दहा टक्के देण्याची गरज काय, त्यांना ओबीसीतून का आरक्षण दिलं जात नाही, हा प्रश्न जो आहे न्यायालयानं सुद्धा त्यांना विचारलेला आहे. मग ही अशी सगळी परिस्थिती असताना फक्त मराठा समाजाच्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम ज्या पद्धतीने हे सरकार करत आहे याचा उलगडा जो आहे हा मनोज जरांगे पाटील करतायत. आणि बघतोय आपण त्यांना पुन्हा मग कसं राजकारणात ओढायचा किंवा कुणाशी तरी त्यांचं नातं जोडायचा प्रयत्न होतो आहे. परंतु मराठा बांधवांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, मनोज जरांगे पाटलांचा कुठल्याही नेत्याशी संबंध असणार नाही. कारण का त्या नेत्यांच्या संबंधापेक्षाही जास्त मराठा समाज मनोज जरांगे पाटलांना देतोय. ते त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही मला खूप मोठं पद दिलेलं आहे, माझ्या पाठीमागे जेवढं तुमची ताकद आहे याच्यापेक्षा मला कुठलंही मोठं पद किंवा कुठला राजकीय नेता माझ्यासाठी मोठा नाही आहे. हे सगळं असताना ते कधीही कुणाशी मॅनेज होणार नाहीत हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणून सर्व मराठा बांधवांनी त्यांच्या पाठीमागं तेवढ्याच ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. जोपर्यंत मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा असेल तोपर्यंत या सरकारला घाम फोडल्याशिवाय मनोज जरांगे पाटील राहणार नाहीत आणि आपल्या मागण्या मान्य करून घेतल्याशिवाय राहणार नाहीत. अन्यथा आपल्याला माहीत आहे की सरकारमध्ये षडयंत्रकारी चाणक्य भरपूर आहेत, ते चाणक्य आपल्यामध्ये भेदभाव निर्माण करतील, फूट पाडतील आणि आपल्यामध्ये विस्कळीतपणा आणतील. हा विस्कळीतपणा अजिबात कुठल्या पक्षाच्या प्रेमापोटी किंवा एखाद्या नेत्याच्या प्रेमापोटी मराठा बांधवांनी आपल्यामध्ये येऊ देऊ नये हीच या ठिकाणी विनंती करतो आणि हा व्हिडिओ इथे संपवतो. धन्यवाद. जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.